अजित पवार यांचा मुलगा पार्थ पवार यांना आता Y+ सुरक्षा देण्यात आलेली आहे. पार्थ पवार आईच्या प्रचारासाठी रिंगणात उतरलेला आहे. बारामतीमध्ये प्रचार शिगेला पोहोचलाय, तर दुसऱ्या बाजूला पार्थ पवार यांना Y+ सुरक्षा देण्यात आलेली आहे. सरकारने हा निर्णय घेतलाय. बारामतीतून पार्थ पवार यांची आई सुनेत्रा पवार या बारामतीच्या रिंगणात उतरलेल्या आहेत. त्यांच्या प्रचारासाठी पार्थ पवार यांचा प्रचार सुरू आहे. पार्थ पवार यांना आता Y+ सुरक्षा देण्यात आली असून सरकारने हा निर्णय घेतलेला आहे. सुनेत्रा पवार यांच्या प्रचारासाठी पार्थ पवार रिंगणात उतरलेत. महाराष्ट्रातली सर्वात महत्त्वाची लढत म्हणून बारामतीकडे बघितलं जात आहे. बारामतीमध्ये पवार विरुद्ध पवार अशी लढत बघायला मिळणार आहे. नणंद विरुद्ध भावजई अशी रंगतदार लढत इथे होणार आहे. दरम्यान दोन्ही बाजूंनी प्रचार शिगेला पोहोचलाय आणि सुनेत्रा पवार यांचा प्रचार करणारे पार्थ पवार यांना Y+ सुरक्षा देण्यात आली आहे.
दादा ह्या सगळ्या गोष्टी विसरल्या असतील तरी मला पार्थला सांगायचंय, मी काय विसरलेलो नाही. ज्या व्यक्तीने तुझा पराभव केला त्या व्यक्तीच्या विरोधात प्रचार करण्यासाठी हा तुझा भाऊ इथं आलेला आहे आणि ज्या ज्या कार्यकर्त्यांनी तुझा प्रचार हा केला होता ते कार्यकर्ते अजून सुद्धा साहेबांबरोबर आहेत आणि जे आपले बारणे उमेदवार आहेत विरोधी पक्षाचे महायुतीचे, त्याच्या विरोधात आम्ही सर्वजण इथं लढत आहोत. दादा विसरले असले तरी आम्ही विसरलेलो नाही.